मतला असा आहे की रात्र काळी आहे, रात्र काळी आहे पण निराळी आहे. रात्र काळी आहे पण निराळी आहे. फुलविले जग कोणी, पुढचा शेर आहे, फुलविले जग कोणी कोण माळी आहे. फुलविले जग कोणी कोण माळी आहे. पुढचा शेर आहे की दुःख अन सुख म्हणजे, दुःख अन सुख म्हणजे फक्त टाळी आहे. सुख दुःख अन सुख म्हणजे फक्त टाळी आहे. पुढचा शेर आहे की न्यायचे ने मृत्यू, न्यायचे ने मृत्यू जन्म जाळी आहे. न्याय आहे की काय लिहिते नियती, काय लिहिते नियती काय भाळी आहे. काय लिहिते नियती काय भाळी आहे. आणि शेवटचा शेर आहे की जन्म होळी आहे, जन्म होळी आहे की दिवाळी आहे. जन्म होळी आहे की दिवाळी आहे.